माननीय मंत्री महोदयांशीही आपण भाऊंचं बोलणं करून दिलेलं आहे. आपल्याला जशा शासनाकडून याच्यामध्ये सूचना प्राप्त होतील तसं वेळोवेळी आपण याच्यामध्ये भाऊंच्या इथे समक्ष येऊन इथे आपण त्यांना कम्युनिकेट पण करणार आहोत, पण त्यांना माहिती देत राहणार आहोत. आणि आपल्यालासुद्धा सर्वांना या ठिकाणी प्रशासन म्हणून विनंती राहील की जसं आता भाऊंनी ॲटलिस्ट गोळ्या घ्यायला त्यांनी आपल्याला सकारात्मकता दाखवली, तसंच आता जे चाळीस आपले इतरही बांधव जे उपोषण करतायत त्यांचे पण काही
मेडिकलचे इश्यू हे आपल्या मेडिकल टीमच्या मार्फत समोर आलेले आहेत, तर त्यांनासुद्धा भाऊंनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही पण मेडिकल टीमला प्रतिसाद द्या आणि अशा पद्धतीने
शासनाचे जी काही भूमिका आहे, प्रशासनाची भूमिका आहे, ती आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी येऊन इथे आपल्याला कळवत राहू. फक्त आपल्या जीविताला, आपल्या तब्येतीला सांभाळूनच या गोष्टी व्हाव्यात एवढंच
मी आणि कायदा सुव्यवस्था सगळी रा अबाधित राहावी ह्याच उद्देशाने मी या ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणून आपल्या सर्वांना भाऊंसमक्ष विनंती करणार आहे. धन्यवाद.